थंडीचा जोर वाढू लागलाय, त्यामुळं पालेभाज्यांची आवक वाढली आहे. सध्या पालेभाज्यांचे दर स्थिर आहेत, पण भेंडी, बीन्स, ढबू मिरची, वांगी, घेवडा आणि गवारीच्या दरात वाढ झाली आहे. गवारीचा दर शंभर ते एकशे वीस रुपयांवर पोहोचलाय. शिवाय बीन्स, जवारी, गाजर, भेंडी आणि घेवड्याच्या दरानं शंभरी पार केली आहे. वांगी, दोडका, ढबू मिरची यांचे दरही ऐंशी रुपयांवर गेले आहेत.
Kolhapur च्या मार्केट यार्डात भाजीपाल्याची आवक वाढली आहे. आज कोबीची आठशे दहा पोती आवक झाली. वांगी सहाशे ब्याऐंशी बॉक्स, टोमॅटो दोन हजार नऊशे छप्पन्न कॅरेट, हिरवी मिरची आठशे एक पोती अशी आजची आवक आहे. तर ढबू मिरची तीनशे सदुसष्ट पोती, गवार एकशे अठ्ठ्याहत्तर पोती, कारली एकशे पंच्याण्णव बॉक्स, काकडी तीनशे पंच्याहत्तर बॉक्स, बीन्स दोनशे एकोणसत्तर पोती, वरणात सत्तेचाळीस पोत्यांची आवक झाली आहे. याशिवाय दोडका दोनशे सहासष्ट बॉक्स, फ्लॉवर सहाशे साठ पोती, कोथिंबीर चव्वेचाळीस हजार पेंडी, कांदापात दोन हजार आठशे पन्नास पेंडी, पालक चार हजार शंभर पेंडी, पोकळा चार हजार सातशे पेंडी, शेपू पाच हजार पेंडी, मेथी बत्तीस हजार पाचशे पेंडी अशी आजची आवक होती. पाहूया Kolhapur च्या भाजी मंडईतील आजचे दर. कोबी प्रतिनग वीस रुपये, वांगी प्रति किलो साठ ते सत्तर रुपये, टोमॅटो प्रति किलो वीस ते तीस रुपये, हिरवी मिरची प्रति किलो पन्नास रुपये, ढबू मिरची प्रति किलो साठ रुपये, श्रावण घेवडा प्रति किलो शंभर रुपये, गवार प्रति किलो शंभर ते एकशे वीस रुपये, भेंडी प्रति किलो ऐंशी रुपये, बीन्स प्रति किलो शंभर रुपये, दुधी भोपळा प्रति नग पंधरा रुपये, फ्लॉवर प्रति नग तीस रुपये, दोडका प्रति किलो साठ रुपये, कारली प्रति किलो साठ रुपये, काकडी प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये, गाजर प्रति किलो पन्नास रुपये, मेथी प्रतिपेंडी वीस रुपये, कांदापात प्रतिपेंडी वीस रुपये, पोकळा प्रतिपेंडी पंधरा रुपये, पालक प्रतिपेंडी पंधरा रुपये, शेपू प्रतिपेंडी पंधरा रुपये, कोथिंबीर प्रतिपेंडी वीस रुपये, लाल माठ प्रतिपेंडी पंधरा रुपये, बटाटा प्रति किलो वीस रुपये आणि कांदे प्रति किलो वीस ते पंचवीस रुपये.